मानवी हक्क कायदा जवळपास आज आपल्याकडे लागू होऊन 25-27 वर्ष झाली. 1993ला मानवी हक्क कायदा लागू झाला आणि त्या कायद्यातलं कलम 30 अनुसार सत्र न्यायालय हे मानवी हक्क न्यायालय असल्याचं कायद्यात विधिनिर्दिष्ट करण्यात आलेलं आहे. मात्र आपल्याकडं आजही सत्र न्यायालयाच्या ठिकाणी मानवी हक्क न्यायालय आहे असा कुठलाही फलक लावण्यात आलेला नाही, हे आवर्जून मला आपल्यासमोर सांगायचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जर तो प्रयत्न झाला की खरंच पुण्यातलं एक असं हे होईल की पुणे सत्र न्यायालय हे मानवी हक्क न्यायालय आहे, हे महाराष्ट्रात योग्य संदेश जाणार आणि खऱ्या अर्थानं तो कायदा अंमलबजावणी करण्याची पुण्याला ती ही होईल असं मला वाटतं. म्हणून मी साहेबांसमोर ती एक प्रस्ताव ठेवत आहे की आमच्या संस्थेची मागणी आहे, ऑलरेडी कायद्यात तरतूद आहे आणि त्या कायद्याची अंमलबजावणी होईल एवढीच आमची मागणी आहे.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण हे प्रकाशन संपन्न करूया. धन्यवाद.
आता जगामध्ये दुसऱ्या महायुद्धानंतर अनेक देशांनी लोकशाही स्वीकारली, विशेषतः ज्यांना स्वातंत्र्य मिळालं. जवळ 100हून जास्त देश आहेत, आशिया खंड, आफ्रिका खंड आणि लॅटिन अमेरिका. या 100 देशांमध्ये भारत हा एकमेव देश असा आहे की ज्याच्यात लोकशाही जिवंत राहिली. बाकी पाकिस्तान, अफगाणिस्तान, टांझानिया कुठेही लोकशाही जिवंत राहिली नाही. त्यामुळे अमेरिकेतले प्रसिद्ध राजकीय विचारवंत आहेत रुपर्ट इमर्सन, त्यांनी असं म्हटलं आहे की failure of democracy is the common experience of mankind and success of democracy is only an exception and India belongs to that exceptional group, the only exceptional country. आता मी एकच गोष्ट फक्त सांगेन की ही लोकशाही जर का जपायची असेल आणि हे सगळे हक्क जर का जपायचे असतील तर याला एकच धोका माझ्या मते असतो. म्हणजे याच्यावर खूप बोलता येईल पण 5 मिनिटात थांबायचं आहे म्हणून मी सांगतो. आणि तो धोका असा असतो की जेव्हा पंतप्रधान फार पॉवरफुल होतात त्यावेळी या हक्कांवर गदा यायची शक्यता असते. जी इंदिरा गांधींच्या काळात आली, त्यांनी आणीबाणी निर्माण केली. आत्ता मोदींच्या काळात मला ती दिसतीये सरळ सरळ आलेली. याला मी टाळ्यांकरता नाही बोलत आहे, मी एक अंपायर म्हणून, मी कुठल्याही राजकीय पक्षाचा नाही आहे, अंपायर म्हणून मी कॉन्स्टिट्यूशनकडे बघतोय. ही जी लोकशाही जपली गेली आपल्याकडे, याला अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. एक आंबेडकरांची राज्यघटना कारणीभूत आहेत, पहिली 17 वर्ष नेहरूंनी ही रुजवली लोकशाही, ते कारणीभूत आहेत, सुप्रीम कोर्ट कारणीभूत आहे, नानी पालखीवालांसारखे वकील कारणीभूत आहेत. आणि सगळ्यात जास्त इथे मी थांबणार आहे, सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे we the people of India, ज्याच्यापासून ही राज्यघटना चालू होते.
जोपर्यंत नागरिक व्हिजिलंट आहेत तोपर्यंत लोकशाहीलाही धोका नसतो आणि हक्कांनाही धोका नसतो. म्हणून इंग्लंडमध्ये एक म्हण आहे आमच्याकडे, vigilance is the price of democracy. आणि त्यामुळे माझी खात्री आहे की 75 वर्ष आपण आलो आहे, काही अडचणी आल्या मध्ये मध्ये खालीवर होतच राजकारणामध्ये, परंतु आपल्याकडे ही जी दिग्गज माणसं इथे आहेत यांच्या नेतृत्वाखाली ही लोकशाही अशीच प्रगल्भ होत राहील आणि आपले हक्क असेच अबाधित राहतील. Thank you.
आणि आज या मानवी हक्कांच्या संरक्षणासाठी आणि त्या संदर्भातल्या जागृतीसाठी म्हणून या ज्या संस्था कार्यरत आहेत त्यांचं खरोखर अभिनंदनच करायला पाहिजे, कारण ही हिंमतीने करण्याची गोष्ट सुद्धा आहे. आज आम्हाला सुद्धा सतत म्हणावं लागतं ना, डरेंगे न डराएंगे, आगे बढ़ते जाएंगे. मानवी हक्कांच्या संरक्षणासाठी आणि त्या संदर्भातल्या जागृतीसाठी म्हणून या ज्या संस्था कार्यरत आहेत त्यांचं खरोखर अभिनंदनच करायला पाहिजे, कारण ही हिंमतीने करण्याची गोष्ट सुद्धा आहे. आज आम्हाला सुद्धा सतत म्हणावं लागतं ना, डरेंगे न डराएंगे, आगे बढ़ते जाएंगे. पेसा कायदा आला 1996 मध्ये, का ग्रामसभेला ताकद अजून येत नाहीये? का ग्रामसभेच्या प्रस्तावांना शासनाला दिलेला आदेश आहे, निर्देश आहे असं का मानलं जात नाहीये? कारण हे जे विकेंद्रीकरणवादी व्यवस्थेचं एक प्रकारचं अधोरेखित तत्व या संविधानामध्ये सुद्धा आहे. आणि 1992 मध्ये अधिक सुव्यवस्थितपणे अनुच्छेद 243 आणि 244 मध्ये ग्रामसभेबरोबरच शहरातल्या वॉर्ड सभेला, आम्ही वस्ती सभेला हक्क मागतो, वॉर्ड खूप मोठा असतो, काही इलेक्शनच्या सारख्या सभा थोड्या घ्यायच्यात आपल्याला, पण ह्या अत्यंत खालच्या नव्हे, प्रथम दर्जाच्या एककाच्या आधारावरती जोपर्यंत विकास नियोजन होत नाही तोपर्यंत कुठलाही अधिकार, मानव अधिकार खऱ्या अर्थाने वंचितांना, दलितांना, पीडितांना, आदिवासींना मिळणं शक्य नाही, हा आमचा अनुभव सांगतो. प्रकारे सामाजिक संस्था मानव अधिकारासाठी संघर्ष सुद्धा करणाऱ्या, व्यवस्थेवरती प्रश्न संविधानाने दिलेल्या अधिकाराच्याच आधारावरती उठवणाऱ्या, पण सत्य आणि अहिंसा याच मार्गाने जाणाऱ्या, काहीही बदनामी केली तरी सुद्धा न मांडणाऱ्या अशा संस्था संघटनांचा पुरस्कार करण्यासाठी, त्यांच्या कार्याचा पुरस्कार व्यक्तीचा नव्हे, आपण या संस्थांना जोडून ह्या कार्यक्रमात आलात याच्याच बद्दल मी धन्य धन्य मानते.
खूपशा जाती पराजाती धर्म परंपरा असलेला भारत हा आज जागतिक महासत्तेत पाचवा नंबर पटकावतो आहे, तो फक्त या संविधानामुळे पटकावतो आहे.
आपण म्हणतो की मानवाधिकार म्हणजे काय? एका वक्त्याने सांगितलं की मानवाला सुरक्षितरित्या जगण्याचा जो अधिकार तो मानवाधिकार. मी त्यापुढे जाऊन असं म्हणतो की मानवाला सुरक्षा किंवा संरक्षितरित्या जगण्याच्या अधिकारापेक्षा त्याला आदराने आणि सन्मानाने जो जगण्याचा अधिकार आहे तो मानवाधिकार. जगणं म्हणजे नुसतं पशुपक्षासारखं जगणं नव्हे. पशु पण एक प्राणीच आहे, पक्षी पण एक प्राणीच आहे, ते पण जगतातच आहे. नुसतं जगणं नाही तर सन्मानाने आणि आदराने आणि त्याच्या मनाचा विचार करून त्याच्याशी लोकांनी आणि राज्यकर्त्यांनी संबंध ठेवून त्याला चांगल्या पद्धतीने जगवणे म्हणजे मानवाधिकार. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, तालुका विधी सेवा प्राधिकरण, महाराष्ट्र विधी सेवा प्राधिकरण किंवा नॅशनल विधी सेवा प्राधिकरण म्हणजे काय? तर ज्या ज्या वेळी ज्या ज्या व्यक्तीला कायदेशीर सहाय्य व सल्ला पाहिजेल असतो तो कायदेशीर सहाय्य व सल्ला त्याला मोफत देण्याचा जो प्रयत्न आहे तो हा जिल्हा विधी सेवा प्राधिकरण प्राप्त करून देत असतं.